आणखीन एक आम्हाला असं कळलंय की शरद पवार आणि झपाटलेला याचं पण काहीतरी कनेक्शन आहे.
येस, शरद पवार यांचं झपाटलेल्याशी कनेक्शन असं आहे का त्यावेळेला जेव्हा <clears throat> माझा चित्रपट झपाटलेला, माझी अशी इच्छा होती का ह्याचा मराठीतला पहिला चित्रपट परदेशी आपण रिलीज करायचा.
हं.
आणि चित्रपट गाजला होता, लोकांना खूप आवडला होता.
हं. हं.
तर मला असं वाटलं का हा आपण लंडनमध्ये रिलीज करूया. लंडनमध्ये मराठी ऑडियन्स आहे बऱ्यापैकी आणि बऱ्याच फॅमिलीज लंडनमध्ये आहेत.
आहे. हो, हो. हं, हं, हं.
तेव्हा मी मग लंडनला गेलो आम्ही आणि लंडनमध्ये जाऊन आम्ही सगळी फॅमिली गेलो लंडनला, तसंच गंमत फिरायला म्हणून गेलो.
हं. हं. हं.
आणि म्हटलं ॲट the same time आपल्याला तिकडे प्रीमियर करता येतो का बघूया.
हं, हं.
आणि मी आमची जी माझा कझिन, सख्खा चुलत चुलत भाऊ आहे होता, म्हणजे इथनं मोरणं मधुकर कोठारे, ते तिकडे एस्टॅब्लिश होते लंडनमध्ये.
हं. अच्छा. हं. हं.
आणि त्याची मिसेस शीलावहिनी, शीला कोठारे, या दोघं जणांनी ते, आणि शीलावहिनी त्यावेळेला मराठी महामंडळ, लंडनचं महामंडळ जे होतं त्याची ते अध्यक्ष होती का सेक्रेटरी होती, समथिंग लाईक that.
हं, हं.
आणि आम्ही तिकडे गेलो आणि मी ते त्यांच्या पुढ्यात ही माझा इच्छा व्यक्त केली. तर ती बोलली, येस आयडिया मस्त आहे, मी अरेंज करते, आपण प्रीमियर इथे करायचं. आणि मग तिने अख्खा तिकडे मराठी लोकांमध्ये ते कॅनव्हासिंग केलं. तिकडे त्यांच्या पत्रकावरती तिने ते टाकलं, त्यांच्या वेबसाईटवर टाकलं, त्यांच्या ईमेल्सनी सगळ्यांना कळवलं.
हं.
आणि तो show before anything further happens housefull झाला. <laughs> It was.
ओह! वॉव!
आणि मग आम्ही त्यावेळेला 13 फेब्रुवारी 1995, 94, sorry, 1994 आम्ही तो प्रीमियर केला तिकडे.
हं.
म्हणजे मला पुन्हा जायचं होतं.
हं.
आम्ही सगळे परत आलो मग. आणि मग तिने मला कळवलं का अशा अशा तारखेला प्रीमियर ठेवलेला आहे, तुला यावं लागेल.
हं, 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 हं.
आता यावं लागेल म्हणजे खर्च करावा लागेल, तर कसं काय म्हणून मी डोक्यात थॉट आला.
हं.
आणि आमचे मित्र होते एक माझे, म्हणजे माझ्या चुलत बहीण, आणखीन एक चुलत बहीण आहे, तिचे मिस्टर कार्ल डांटेस, त्यांची शरद पवारवर चांगली ओळख होती.
हं.
तशी माझी पण होती ओळख, पण त्याची जास्त चांगली प्रोफेशनल ओळख होती.
हं.
म्हणून मग तो आणि मी, तो मला घेऊन गेला शरद पवार. त्यावेळेला शरद पवार इतके बिझी होते ना, नुकतेच CM झाले होते, नुकतेच त्यावेळेला ते बॉम्ब ब्लास्ट झाले होते.
हं. हां. हं.
आणि बॉम्ब ब्लास्ट नंतर त्यांना इथे आणलं होतं CM म्हणून आणि ते त्यांनी टेक ओव्हर केलं होतं.
हं, हं, हं.
आणि ते इतके हे डेलिगेशन, ते डेलिगेशन, हे फॉरेनचे कोण, जॅपनीज डेलिगेशन, सगळे त्यांच्याकडे एवढी गर्दी होती. हा. आणि मला त्यांनी कसं माझा टाईम दिला होता आणि त्यांनी मला बोलावलं होता, ह्या लवकर लवकर, मला टाईम नाही आहे, काय आहे तुझं काय सांग लवकर. तर मी सांगितलं असं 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 अटकेपार मराठी झेंडा, काय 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 बोललो मी, मला न्यायचं आहे आणि प्रीमियर करतो आहे लंडनला, लंडनला पुन्हा जायचं आहे आणि मी आत्ता सगळं करून आलो आणि आता पुन्हा जायचं आहे, म्हणजे माझ्याकडे तेवढे फंड्स.
हं, हं, हं.
ओके, मला कळलं, ही फाईल राहू दे, I tell you, ठीक आहे तुझा, मला आता टाईम नाही, मला जॅपनीज डेलिगेशनला भेटायचं आहे. <clears throat> मी आपला गपचूप म्हटलं काय नाही आता होईल, नाही मला तर नाही वाटत, एवढा बिझी आहे माणूस तो काय करणार.
हं.
तुला खोटं वाटेल, 2 दिवसात मला फोन आला तिकडून CM ऑफिसमधून का तुमचा चेक रेडी आहे, घेऊन जा.
आ. वा.
आवडतो मी सांगितलं त्यावेळेला का तिकीट काढा आणि मी चाललो. आणि मी ॲड दिली होती पेपरला का
हं, हं, हं.
माननीय शरद पवार, माननीय मुख्यमंत्री शरद पवार यांच्या आशीर्वादाने तात्या विंचू निघाला लंडनला.
वाह! <laughs> मग आपण हा किस्सा झाला शरद पवार यांच्या झपाटलेला सिनेमाच्या वेळेचा. पण असं इतरही इतके सिनेमे आलेले आहेत, राजकीय नेत्यांची अशी मदत कितींदा आपल्याला झाली आणि ते सगळं छान झालंय सगळं?
नाही, मी फार जास्त माझ्या जसं अशोक चव्हाण पण माझे चांगलेच मित्र आहेत आणि आम्ही खूपच म्हणजे कॉलेजच्या जमान्यापासून आम्ही मित्र आहोत.
हं, हं. अच्छा.
पण कधी मी असा त्यांचा कधी फायदा घ्यायचा प्रयत्न पण नाही केला आणि म्हणून चांगले मित्र आहोत.
हं.
<laughs>